देहेबुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देह्यातीत ते हित सांडीत गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. श्रीराम. हे जे दिसणारे जग आहे ते नाशिवंत आहे आणि जे ब्रह्म किंवा परमेश्वराचं तत्व दिसत नाही तेच सत्य आहे, ते कायम टिकणारे आहे. पण आपण मात्र या देहासकट, या शरीरासकट जे जे दिसतं ते सत्य मानतो आणि दिसत नाही म्हणून ब्रह्म किंवा परमेश्वर नाहीच अशी ठाम पण चुकीची समजूत करून घेतो. हा आपला भ्रम नाहीसा व्हावा यासाठीच ज्या साधुपुरुषांनी परमेश्वराचा प्रत्यक्ष अनुभव घेतला आहे त्या संत सज्जनांची संगत तू धर असं समर्थ या श्लोकात सांगत आहे. एक गोष्ट सांगते. एका नगरीचा एक राजा असतो. एक दिवस त्याला प्रश्न पडतो आणि तो आपल्या सेवकांना सांगतो, राज्यात दवंडी पिटवा, लोकांना विचारा की देव आहे तरी कुठं, असेल तर जिथे असेल तिथून तो बघतो का, आणि तो बघत असेल तर करतो काय? सगळे विचार करून दमले पण कोणालाच उत्तर देता येईना. शेवटी आता राजाने प्रधानालाच बोलावलं आणि विचारलं, प्रधानजी तुम्हीच आता मला सांगा, देव असला तर तो आहे कुठे, तो बघतो का आणि तो करतो काय? प्रधानजी म्हणाले, महाराज कुणालाच आलं नाही याचं उत्तर, मला तरी कसं येणार या प्रश्नाचं उत्तर? राजा म्हणतो, ते काही नाही, तुम्ही मुदत घ्या आठ दिवसांची, पण मला तीनही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. उत्तरं देता आली नाहीत तर मात्र मी देईन ती शिक्षा तुम्हाला भोगायला लागेल. बिचारे प्रधानजी या प्रश्नांच्या भानगडीने अगदी चिंतेत पडले. काय द्यायची उत्तरं, काय असेल उत्तर, असा विचार मनात आला तरीही प्रधानजींना काही सुचेनसं होई. त्यांना जेवण जाईना, भूक लागेना, झोपही येईना. चार दिवस तर दरबारातही ते गेले नाहीत. घरी लहान मुलगी असते त्यांची. ती विचारते, बाबा काय झालं, चार दिवस झाले तुम्ही कामावरही नाही गेलात, कसली काळजी करता? ते म्हणतात, अगं काय सांगायचं बाई आता तुला. मुलगी म्हणते, सांगा तर खरं. आता प्रधानजी सांगतात, अगं राजाला पडलाय प्रश्न, देव असतो कुठे, असला तो तो बघतो कुठे आणि करतो काय, आणि या प्रश्नांची उत्तर दिली नाहीत तर शिक्षा. ती छोटी मुलगी म्हणते, एवढंच ना, मी येते तुमच्याबरोबर राजेसाहेबांकडे आणि देते उत्तरं. बाबांना भीती शिक्षेची असते ना. ते म्हणतात, अगं बाळ मोठ्यांनाही जमलं नाही तर तुला कसं जमेल, नाही पटली उत्तरं तर शिक्षा होणार आहे, आहे ना लक्षात? पण मुलगी म्हणते, चला तर जाऊ दरबारात, मग बघू काय होईल ते होईल.
आता प्रधानजींचा नाईलाज होतो. येतात दोघंही दरबारात आणि राजाला सांगतात, माझी मुलगी हट्टच धरून बसली आहे, ती उत्तरं द्यायला तयार आहे, त्यामुळे हरकत नाही तिला विचारायला. राजाने परत शिक्षेची आठवण करून दिली. तेव्हाही मुलगी हरकत नाही असंच उत्तर देते. राजा बरं म्हणतो. आता मुलगी राजाला विचारते, प्रश्न विचारणारा कोण? एक क्षणभर राजालाही काही कळत नाही. तो मनात म्हणतो, प्रश्नांची उत्तरं देण्याऐवजी ही मुलगी मलाच प्रश्न विचारत आहे. तरीही तो तिच्या प्रश्नाचं उत्तर देतो. राजा म्हणतो, ज्याला शंका आहे तो प्रश्न विचारतो, म्हणजे एखादा शिष्य किंवा एखादा विद्यार्थी. आता मुलगी विचारते, मग उत्तरं कोण देतो? राजा सांगतो, गुरु किंवा शिक्षक. प्रश्न तुम्ही विचारणार आहात आणि मी उत्तरं देणार आहे, म्हणजे मी आत्ता गुरु आहे. मग ज्यानं शिकायचं त्यानं वर बसायचं आणि जो शिकवणार त्यानं खाली बसायचं, असं कुठे असतं का व्यवहारात? अतिशय खोचक प्रश्न ती मुलगी विचारते. राजालाही प्रश्नातली ती मेख कळते. ठीक आहे, तू बस इथे, असं म्हणत त्याने मुलीला आपलं सिंहासन मोकळं करून दिलं आणि तो सिंहासनाच्या समोर हात जोडून खाली उभा राहिला. सिंहासनही उंच असतं, पायऱ्या चढून मुलगीही बसते सिंहासनावर आणि राजाला म्हणते, हं विचारा आता. राजा पहिला प्रश्न विचारतो, सांग देव आहे कुठं? मुलीने शिपायाला हाक मारून एका मोठ्या पातेल्यात दूध आणून समोर ठेवायला सांगितले. लगेच शिपाई तसं समोर दूध आणून ठेवतात आणि मुलगी म्हणते, राजेसाहेब तुम्हाला माहीत आहे का, या दुधाला विरजण लावलं की त्याचं दही होतं, दही रवीने घुसळलं, मंथन केलं की त्याचं ताक होतं आणि त्याच्यावर वर काय येतं? राजा सांगतो, लोणीवर येतं. आता मुलगी म्हणते, म्हणजे दुधात लोणी असते हे तुम्हाला मान्य आहे, माहिती आहे, मग दाखवा बघू आता. राजा म्हणतो, असं कसं दिसेल? मुलगी हसते आणि म्हणते, सगळ्या दुधात लोणीच आहे, पण दाखवता येत नाही ना. दुधामध्ये लोणी तैसा जगती चक्रपाणी. भगवंत सगळ्या जगात भरलेला आहे, जसे दुधात लोणी आहे तसंच. राजाला पटतं खरं तर, पण लगेच तो दुसरा प्रश्न विचारतो, ठीक आहे, जगात देव सगळीकडे आहे हे समजलं, पण तो बघतो कुठे? मुलगी आता शिपायांना मेणबत्ती म्हणजे त्या काळातली पणती आणायला सांगते. शिपाई आणतात पणती. ती म्हणते, पेटवा ती. शिपाई पेटवतात. आता मुलगी राजाला विचारते, राजेसाहेब ही पणती उजेड देते का नाही? हिचा उजेड सर्व दिशांनी पसरतोय. आता सांगा, या पणतीचं ज्योतीचं तोंड कुठल्या बाजूला आहे? राजा म्हणतो, सगळीकडे प्रकाश आहे म्हणजे सगळीकडे तिचं तोंड आहे. आता मुलगी म्हणते, जसा पणतीचा उजेड सगळीकडे पसरला आहे तसाच परमेश्वर सगळीकडे व्याप्त आहे, सर्वत्र तो आहे, म्हणून तो सगळीकडे पाहतो. आता मात्र राजाची पंचायतच झाली. हिचं म्हणणं तर बरोबर आहे, पण अजून एक प्रश्न उरलाच आहे. त्यामुळे मुलीला शिक्षा होऊच शकते, कारण अजूनही राजा हार मानायला तयार नसतो. तो म्हणतो, ही सगळी उत्तरं झाली, पण अजून एक प्रश्न आहे ना, देव करतो काय?
आता मुलगी किंचित हसून म्हणते, काय राजे साहेब, तुम्हाला इतक्या वेळात कळलं नाही देव काय करतो ते? अहो, होत्याचं नव्हतं करणं आणि नव्हत्याचं होतं करणं हेच त्याचं काम. तुम्ही राजे आणि तुम्ही तिथे खाली उभे आहात आणि मी सामान्य मुलगी, मी सिंहासनावर बसलीय, हेच देव करतो. आता हे होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं हे गोष्टीपुरतंच लक्षात ठेवायचं, पण दुधातून लोणी काढणं म्हणजे दुधावर आधी काहीतरी प्रक्रिया केलीच ना. विरजण म्हणजे तुम्ही शाळेत शिकता ते एक प्रकारचे चांगले जीवाणू म्हणजे बॅक्टेरियाच असतात ना. काहीच न करता दह्यातून एकदम लोणीवर येत नाही ना, त्यासाठी रवीनं घुसळावं लागतं, मंथन करावं लागतं. अगदी तसंच आपल्या हृदयात असलेला परमेश्वर जर जाणायचा असेल, ओळखायचा असेल तर विचारांचं असंच मंथन करावं लागतं. वेगवेगळ्या संतांनी काय सांगितलं आहे, त्यातलं आपल्याला काय सोपं आहे, आपण जप करून, देवाचं नाव घेऊन, आपली नेमून दिलेली कामं नीट करून परमेश्वर पाहू शकतो का? हा विचार जितका हळूहळू होऊ लागतो तितकं आपलं मन हळूहळू शांत होतं आणि स्वाभाविकच शांत मनाने घेतलेले निर्णय, केलेला विचार साधारणपणे चुकत नाही. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी या चरणात समर्थ सांगतात, ज्या देहाला म्हणजे या शरीरालाच आपण खरे मानत आहोत ते तर नाश पावणार आहे, पण शरीरात आत असलेला आत्मा परमेश्वर मात्र कायम टिकणारं तत्व आहे. आपल्याला जे दिसतं त्यावर आपण विश्वास ठेवतो आणि जे दिसत नाही ते नाहीच असं म्हणतो. आता ते दुधाचं उदाहरण बघ बरं. दुधात लोणी आहे पण दिसत नाही म्हणजे ते नाहीच असं म्हणणं चुकीचं होईल ना. असं मग जिथे दूर दिसतो तिथे अग्नी, आग आहेच हे आपण अनुमान काढतो. त्यासाठीच ज्या सत्पुरुषांनी परमेश्वर जाणला आहे त्याचा अनुभव ते घेत आहेत. खरं तर ते तोच परमेश्वर झालेले आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण वागू लागलो तर आपली प्रगती होईल. मग हे शरीर काहीच उपयोगाचे नाही असं तुलाही वाटेल, तसं मात्र अजिबातच नाही. हे शरीर आपण जितके सुदृढ ठेवू तितकी आपली कामं सोपी सहज होणार आहेत. म्हणूनच समर्थ व्यायामाला महत्त्व देतात. पण फक्त हा देह नटवण्यापेक्षा सत्कर्मी लावावा. आपली नेमून दिलेली कामं जास्तीत जास्त चांगली करावीत, परमेश्वराची भक्ती करावी, देवाची सेवाही याच शरीराने करावी. मात्र इथे परत सावध राहायला हवं, नाहीतर पुन्हा मी देवाची सेवा करते, मी देऊळ झाडते असा अहंकार वाटू लागेल. म्हणूनच समर्थ अगदी सुरुवातीपासून शरीराबरोबर मनाला जप असं सांगत आहे. हळूहळू मात्र आपल्याला नक्की पटेल की या शरीरातच आत असलेला परमेश्वर सत्य आहे. समर्थांना हवे असलेले बदल आपल्यामध्ये लवकर होऊ देत असं वाटतंय ना तुला? मग सोपं आहे. आपण दोघी जणी श्रीरामांची प्रार्थना करूया आणि आम्हाला सद्बुद्धी द्यावी असं समर्थांना सांगूया. चालेल ना? जय जय रघुवीर समर्थ.